हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय नारळाची बर्फी. तर इथे मी सुक्या नारळाचा किस घेतलेला आहे आणि एक वाटी नारळाच्या किसासाठी मी अर्धा पेला दूध घेतले. त्याच वाटीने मोजून दूध घेतले अर्धी वाटी, पाव वाटी साखर आणि तीन चमचे मिल्क पावडर घेतली आणि पाव चमचा इथे मी वेलची पावडर घेतली. तर अगदी मोजक्या साहित्यामध्ये झटपट अशी चविष्ट माव्यासारखी ही बर्फी तयार होते. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर कढईमध्ये एक दीड पळी तूप टाकून घ्यायचे आणि हे खोबऱ्याचा किस हलकासा भाजून घ्यायचे एक दोन मिनिटभर, म्हणजे बर्फी चांगली चविष्ट लागते. तर कमी गॅसवरती हे आपल्याला भाजून घ्यायचे, जास्त वेळ भाजायचं नाही आहे आणि याचा कलरही चेंज होऊ द्यायचा नाही आहे. सतत हे हलवून घ्यायचे आणि आपण आता हे खमंग असं भाजून घेऊयात. तर तुम्ही रक्षाबंधनला सुद्धा किंवा नारळी पौर्णिमेला ही नारळाच्या वड्या बनवू शकतात. तर इथे मी चांगलं हे नारळाचा किस भाजून घेतलेला आहे. हे पहा, छान हा हलकासा गरम झालेला आहे आणि याचा कलरही चेंज झाला नाही आहे, तसा पांढरा शुभ्र आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात. तर जास्त वेळ ही भाजायचा नाही आहे, जस्ट त्याला आपण थोडंसं गरम करून घेतले. आता मी गॅस बंद करून घेते आणि सगळ्यात अगोदर आपण जे दूध घेतलेलं आहे अर्धी वाटी, त्यामध्ये ही मिल्क पावडर टाकून घेऊया. तर ही सर्व मिल्क पावडर मी या दुधामध्ये टाकून घेते आणि याच्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या, व्यवस्थित मिक्स करायचं. कढईमध्ये जर ही प्रोसेस केली तर गुठळ्या होतात, त्यापेक्षा कढईमध्ये टाकण्या अगोदरच आपण हे एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि पटकन ही मिल्क पावडर लगेच दुधामध्ये विरघळली जाते आणि गुठळ्याही जास्त होत नाहीत. तर हे पहा, लगेचच मिल्क पावडर दुधामध्ये विरघळून गेली आहे. एकात दुसरी गुठळी राहिली तरी आपण नंतर गॅसवरती हे दूध टाकल्यानंतर विरघळून जातात किसामध्ये नारळाच्या. तर चांगलं हे मिक्स करून घेतले आणि पटकन हे प्रोसेस होते. तर हे पहा, व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेतले. आता परत आपण गॅस चालू करून घेऊयात. तर नारळाचा किस कढईमध्ये असला तर अधूनमधून हलवून घ्यायचे, नाही तर त्याचा कलर चेंज होऊ शकतो. आता जे आपण मिल्क पावडरमध्ये आणि दूध मिक्स केले ते या नारळाच्या किसामध्ये टाकून घ्यायचे आणि आता हे सतत हलवत राहायचे आपल्याला. यामध्ये टाकूया आपण साखर घेतली ती टाकून घेऊयात. तुम्हाला खूप गोड हवं असेल तर आणखीन एक दोन चमचे साखरेचं प्रमाण वाढवू शकतात, पण एवढ्या परफेक्ट प्रमाणामध्ये अतिशय चविष्ट अशी नारळाची वडी तयार होते. तुम्ही इथे ओला नारळसुद्धा वापरू शकतात. मी इथे सुक्या नारळाचा किस वापरलेला आहे.
तर आता हे सर्व दूध आटेपर्यंत आपल्याला हा नारळाचा किस शिजवून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण सर्व ड्राय होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. तर चार पाच मिनिट लागतात. कमी गॅसवरती किंवा गॅसची फ्लेम मिडियम ठेवा आणि सतत हे हलवत राहा. आता याच्यामध्ये आपण वेलची पावडर घेतली आहे पाव चमचा, ते टाकून घेऊयात आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तर हळूहळू हे दूध आटत चालले. आता हे मिश्रण ड्राय होईपर्यंत आपण व्यवस्थित मिक्स करायचे. तर याच्या पुढचा व्हिडिओ स्किप झाला, म्हणजे स्टोरेज फुल झाल्यामुळे तो शूट करता आला नाही. तर हे पहा, सर्व ड्राय झाल्यानंतर एका ताटाला तूप लावून घ्यायचं आणि हे मिश्रण असं थापून घ्यायचं आणि अर्धा ते एक तासानंतर या वड्या कापून घ्यायच्या. तर इथे अर्धा तास होऊन गेलाय. तर या वड्या मी आता कापून घेते. पूर्णपणे थंड झाल्या की मग याच्या वड्या कापायच्या, म्हणजे याच्या वड्या व्यवस्थित कापल्या जातात. तर अतिशय मऊ अशा या वड्या तयार होतात. तर इथे आपण चौकोनी शेपमध्ये या वड्या कापून घेतलेत. तर पाहू शकतात साईडने जे नारळाचा केस दिसतोय तो थोडासा हाताने असा व्यवस्थित करून घ्यायचा. तर झटपट आपल्या इथे नारळाच्या वड्या तयार आहेत. तर नक्की एकदा करून पहा, मोजक्या साहित्यामध्ये या वड्या तयार होतात. तर सहज या वड्या निघल्या जात आहेत आणि खायला तर अतिशय चविष्ट अशा लागतात. तर या मिश्रणातून मी थोडंसं मिश्रण बाजूला काढून त्यामध्ये पिंक कलर टाकलेला आणि याचासुद्धा थोड्याशा वड्या बनवलेल्या आहेत. हे सुद्धा मी अर्धा तास तसंच ठेवून दिलेलं. आता आपण ह्या वड्या कापून घेऊयात. लहान मुलांना कसं काहीतरी रंगीत दिसलं की मुलं ॲट्रॅक्टिव्ह होतात आणि लगेच ते फिनिश करतात. तर असं काहीतरी वेगवेगळं केलं तर मुलंही खातात. तर हे पहा, याच्यासुद्धा व्यवस्थित परफेक्ट अशा मऊ वड्या पडलेल्या आहेत आणि सहज निघल्या जात आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा नारळाच्या वड्या झटपट बनवू शकतात. तर हे पहा, आपण आता हे प्लेटमध्ये ठेवून घेऊयात. वरून थोडा पिस्ता लावून घेतला आहे. तर तुम्ही इथे प्लेनमध्ये सुद्धा अशाच व्हाईटमध्ये बनवू शकतात किंवा कोणताही कलर मिक्स करूनसुद्धा बनवू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी नारळाच्या वड्यांची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नारळी पौर्णिमेला करून पहा. आणि माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आणि नारळाच्या लाडूंचा व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकता. बाय.